तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कोल्हापूरचे श्रीयुत दीनानाथ शंकर वायकूळ यांनी लिहिलेली आठवण. सोहम मंत्र महौषधी. पोटदुखी आणि अल्सर यांनी भयंकर आजारी होतो. स्वामींचं पत्र आलं, त्यानंतर सर्व औषधं बंद करून सोहम मंत्राचा ध्यास घेतला. हळूहळू प्रकृती बरी झाली. 2 महिन्यात पूर्ण बरा झालो. 18 वर्षांपूर्वी पावस, जिल्हा रत्नागिरी इथं माझे मेव्हणे श्रीयुत दत्तात्रय भिंगारडे यांच्याकडे गेलो होतो. तारीख 12 जून 1957 हा दिवस. अचानक मुंबईचे माझे मित्र पांडुरंग हरिलाड सकाळी 11 वाजता आले. अचानक येण्याचं कारण विचारलं. ते म्हणाले, तुम्ही इकडे आल्याचं पत्र आलं, लागलीच श्री स्वामींचं दर्शन घ्यायचं म्हणून आलो. त्यांनी स्वामींची माहिती सांगितली आणि आश्चर्याचा धक्काच बसला. तसा मी 1942 पासून प्रतिवर्षी पावसेस 10-15 दिवस येऊन राहत असे, पण असे कोणी थोर तपस्वी, थोर साधक, थोर योगी व्यक्ती इथे आहे हे कोणी मला सांगितलंच नव्हतं आणि बोलतानाही ऐकलेलं नव्हतं. संध्याकाळी 4 वाजता मेवण्यांच्या बरोबर मी श्री देसाई यांच्या घरी गेलो. महाराजांच्या खोलीत प्रवेश केला आणि स्मित हास्यानं हात जोडून आमचं स्वागत केलं गेलं. आमचेही हात जोडले गेले. पायावर मस्तक ठेवून सर्वांनी दर्शन घेतलं. जवळच असलेल्या बाकावर बसायला सांगितलं. आम्ही बसलो. मृदू, कोमल, हळूवार, प्रेमळ शब्दांनी आमची चौकशी केली. महाराजांची वाणी म्हणजे अमृत. महाराजांनी मला प्रश्न केला, शिर्डीला साईबाबांचं दर्शन घेऊन आला ना?
मी फक्त हो म्हणालो. त्या तेजःपुंज योगी पुरुषाच्या डोळ्यात पाहिल्यावर माझा मी हरवून गेलो. चमत्कार म्हणून नव्हे, दैवी सामर्थ्यानं. मी फेब्रुवारी 1957मध्ये शिर्डीला जाऊन आलो होतो. विनम्रपणे महाराजांच्या पायावर मस्तक ठेवून संजीवनी गाथा आणि खडीसाखर प्रसाद भेट घेऊन एका महान योगी संत साधक व्यक्तीच्या दर्शनानं आनंदानं न्हालेल्या अवस्थेत घरी परत आलो. 1957च्या जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या काळात मी पोटदुखी आणि अल्सर यांना भयंकर आजारी होतो. डॉक्टर, वैद्य यांची औषधं झाली, पण आराम वाटेना. शेवटी 2 ऑक्टोबर 1957ला महाराजांना पत्र पाठवलं. यातनातून आता तुम्हीच मुक्त करा म्हणून करुणा भाकली. आणि महाराजांचं लागलीच 16 ऑक्टोबर 1957ला पत्र आलं. ते पत्र वाचलं, सर्व औषधं बंद केली आणि सोहम मंत्राचा ध्यास घेतला. हळूहळू तब्येतीला आराम पडला. 2 महिन्यांनी पूर्ण बरा झालो. तो आज तागायत औषध नाही, पथ्य नाही. औषध फक्त एकच, मिळेल तेवढा वेळ सोहम मंत्राचा जप, केवळ महाराजांचा कृपाप्रसाद. 1957पासून 1974पर्यंत प्रत्येक वर्षी मी श्री स्वामी स्वरूपानंद महाराजांच्या दर्शनास जात असे. त्यानंतर महाराजांचा कृपानुग्रहही मला लाभला. महाराजांच्याकडून संजीवनी गाथा, अभंग ज्ञानेश्वरी, श्री गीता तत्वसार, अमृतधारा वगैरे 11 ग्रंथ प्रसाद भेट म्हणून लाभले आहेत. दिनांक 19 डिसेंबर 1972 रोजी दत्तजयंती होती. श्री स्वामी स्वरूपानंद महाराजांच्या दर्शनास जाण्याचं आम्ही ठरवलं. माझ्याबरोबर श्री व सौ आचरेकर, पांडुरंग खटावकर हेही होते. दुपारी 12 वाजता पावसेस पोहोचलो. श्री दत्तात्रय भिंगारडे यांच्याकडे भोजन आणि विश्रांती घेऊन महाराजांच्या दर्शनास श्री देसाई यांच्या घरी संध्याकाळी 5 वाजता गेलो. बाहेर बरेच लोक बसले होते. महाराजांची प्रकृती बरी नव्हती. बोलताना त्रास होत होता. एक एक जण जाऊन दर्शन घेऊन येत होता. इतक्यात महाराजांच्या सेवकानं बाहेर येऊन विचारलं, इथे वायकूळ कोण आहेत? मी उभा राहिलो. सेवक म्हणाले, चला. दैवी शक्तीशिवाय हे होणं कठीण.
मी दर्शन घेतलं. माझ्या कानात महाराज 3 शब्द बोलले, माझा आशीर्वाद आहे. मी कृतार्थ झालो. माझ्या जीवनाचं सार्थक झालं. 1957च्या जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या काळात मी पोटदुखी आणि अल्सर यानं भयंकर आजारी होतो. डॉक्टर, वैद्य यांची औषधं झाली, पण आराम वाटेना. शेवटी 2 ऑक्टोबर 1957ला महाराजांना पत्र पाठवलं, यातनातून आता तुम्हीच मुक्त करा म्हणून करुणा भाकली आणि महाराजांचं लागलीच 16 ऑक्टोबर 1957ला पत्र आलं. ते पत्र वाचलं, सर्व औषधं बंद केली आणि सोहम मंत्राचा ध्यास घेतला. हळूहळू तब्येतीत आराम पडला. 2 महिन्यांनी पूर्ण बरा झालो तो आज तागायत औषध नाही, पथ्य नाही. औषध फक्त एकच, मिळेल तेवढा वेळ सोहम मंत्राचा जप. केवळ महाराजांचा कृपाप्रसाद. श्रीयुत दीनानाथ शंकर वायकूळ कोल्हापूरचे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात बेळगावचे श्रीयुत वी. शं. वष्ट यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरिओम तत्सत.